मंडळी राम राम. आज 10 जानेवारी आणि आज आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे 16 आमदार अपात्र संदर्भात राहुल नार्वेकर जे सभापती आहे, डॉक्टर राहुल नार्वेकर, हे आपला रिझल्ट, आपला निकाल देणार आहे. तो तयार झालेला आहे. बऱ्याचशा बातम्या त्या संदर्भात आपल्याला येत आहेत मित्रांनो. या संदर्भात एक बातमी वाचण्यात आली. 2 दिवसापूर्वी राहुल नार्वेकर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली म्हणे आणि आपला रिझल्ट काय आहे ते त्यांना सांगितलं. त्यामुळं एकनाथ शिंदेचं धाबं दणलेलं आहे, त्यांचं सरकार जाणार आहे, त्यांना राजीनामा द्यावा लागणार आहे. आणि दुसरी एक बातमी ऐकण्यात आली मित्रांनो की शरद पवार साहेबांची बातमी होती, त्यांचा तो बाईट होता की आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी सांगितलं की हा जो रिझल्ट आहे तो शिंदे साहेबांकडून लागणार आहे आणि कोणत्याही आमदार अपात्र होणार नाही आणि हे सरकार पूर्ण टर्म पूर्ण करणार आहे. म्हणजे राहिलेले काय दिवस आहे, 8-9 महिने, 10 महिने, पूर्ण कार्यकाळ हे सरकार, शिंदे सरकार पूर्ण करणार आहे. शिंदे सरकार मुख्यमंत्रीपदी त्यांना कोणताही धोका नाही, असं त्यांचं ते बाईट होतं. त्याला उत्तर देताना माननीय पवार साहेबांनी सांगितलं की बाबा नार्वेकरांनी अगोदरच निकाल फडणवीस साहेबांना सांगितला की काय, म्हणजे फडणवीस साहेब इतक्या आत्मविश्वासाने सांगतात की शिंदे सरकारला काहीच होणार नाही, सरकार पडणार नाही, पूर्ण कार्यकाळ पूर्ण करेल, असं जे काही वक्तव्य होतं त्या संदर्भात साहेबांनी बोललेलं की नार्वेकर साहेबांनी अगोदरच फिक्सिंग करून रिझल्ट शिंदे साहेबांच्या बाजूने लागणार आहे असं काही ठरलं काय, अगोदरच कसं काय फडणवीस साहेबांना रिझल्ट कळाला, असं ते वक्तव्य होतं. आणि त्या संदर्भात थोडीशी जर आपण चर्चा केली मित्रांनो, तर हे जे काय यांचे लोक सांगतात, म्हणजे महाविकास आघाडीतले सगळे सांगतात की शिंदे सरकार पडणार आहे, अमकं होणार आहे, तमकं होणार आहे, कोणत्याही परिस्थितीत शिंदे साहेबांना राजीनामाच द्यावा लागेल आणि 16 आमदार अपात्र 100% होणार आहे. आणि ह्या 16 आमदारामध्ये एक आमदार स्वतः मुख्यमंत्री शिंदे साहेब आहे, त्यामुळं त्यांना राजीनामा दिल्यानंतर ऑटोमॅटिकच हे सरकार पडणार आहे, असं जे काही वक्तव्य त्यांचे महाविकास आघाडीचे वेगवेगळे प्रवक्ते म्हणा, आपले राऊत साहेब म्हणा, तर राऊत साहेबांनी ते एक डायरेक्ट म्हटलंय की न्यायाधीश गुन्हेगाराला भेटायला गेला. आता गुन्हेगार यांनीच ठरवून टाकलं, यांनीच सगळं हे करून टाकलं, बरोबर आहे का नाही? म्हणजे अजून त्याचं काय व्हायचं काय नाही, त्याच्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि आत्ताच राऊत साहेब शिंदे साहेबांना गुन्हेगार ठरवून टाकतात की न्यायाधीशच स्वतः गुन्हेगारांना भेटायला गेल्यावर असं म्हणजे संवैधानिक जे काही निवाडा आहे तो कसा होणार, बरोबर आहे का नाही? न्याय कसं काय आमच्या बाजूने लागणार, असं त्यांचं वक्तव्य होतं. मित्रांनो विचार करा, यांच्या बाजूने गोष्टी होत असेल किंवा यांना अगोदर ते सांगतात की शिंदे सरकार पडणार आहे अमकं, यांना कसं काय कळालं, बरोबर आहे का नाही? म्हणजे राहुल नार्वेकर साहेबांनी मग महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगितलं की काय की शिंदे सरकार पडणार, शिंदेंना राजीनामा द्यावा लागणार आहे, 16 आमदार अपात्र होणार आहे. हे सगळ्या गोष्टी मित्रांनो फेकम फॅकी जे आपण जे म्हणतो सगळं एकामेकावर टीका टिप्पणी करण्याची गोष्ट आहे. माझ्या मते तरी हे सरकार पडणार नाही. आता 5-6 घंटेच बाकी राहिलेले, त्यानंतर आपल्याला कळत. आणि मी जे काय म्हणतो ना मित्रांनो, ते कदाचित आपल्याला अनुभव होतील की कोणताही कोणाकडून जरी रिझल्ट लागला कोणत्याही बाजूने, म्हणजे शिंदे साहेबांनी असे 16 आमदार अपात्र झाले काय आणि नाही झाले काय, तरी सुद्धा हे सरकार, शिंदे साहेबांचं सरकार पडणार नाही, त्यांना राजीनामा द्यावा लागणार नाही. कारण कोणत्या बाजूने रिझल्ट लागला की दुसरी बाजू ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहे. म्हणजे 16 आमदार जरी अपात्र केले नार्वेकर साहेबांनी तरी हे 16 आमदारांच्या बाजून ते सुप्रीम कोर्टात त्याच्या विरुद्ध अपील करतील, किंवा शिंदे साहेबांच्या बाजूने जर रिझल्ट लागला म्हणजे 16 आमदार अपात्र केले नाही नार्वेकर साहेबांनी, तर महाविकास आघाडीचे म्हणजे हे लोक शिवसेनेचे, उभाटा सेनेचे कार्यकर्ते किंवा त्यांचे वकील, त्यांचे पक्षकार हे सर्वोच्च न्यायालयात जाणार आणि परत एकदा <clears throat> मागच्या 5-6 महिन्यासारख्या ज्या घटना आहे परत पहिल्यापासून ABCD सुरू होणार आहे मित्रांनो. आणि हे सगळं करता करता विधानसभेच्या 2024च्या निवडणुका जवळ येतील आणि शिंदे साहेब आपला कार्यकाळ पूर्ण करतील. म्हणजे आता कसं आहे मित्रांनो, झाल्या गोष्टी, आपण आपला पक्ष फुटलेला आहे, आपल्या हातून सत्ता गेलेली आहे, याचं शैली किती दिवस उघडीत बसायचं, हे जुन्या गोष्टी किती दिवस उघडीत बसायचं, झालं ते झालं, सत्ता गेली, आता नवीन तयारी करायला लागेल. आता तुम्ही म्हणतात ना की यांनी आम्हाला धोका दिला, 50 खोके घेतले किंवा गद्दारी केली, पाठीत खंजीर खुपसला, काय ते वेगवेगळे आरोप शिंदे साहेबांवर करतात. 50 खोके घेऊन एकदम ओके झालेले, मारलेले बोके वगैरे काय जे बोलतात ते सगळ्या गोष्टी तुम्ही जनतेपर्यंत घेऊन जा, यांनी आम्हाला कशा प्रकारे धोका दिलेले, बरोबर आहे की नाही? म्हणजे याची सगळ्यात उत्तम पायरी कोणती, उत्तम निकाल कोणता की लोकांच्या न्यायालयात जाणं, निवडणुकीला सामोरं जाणं आणि शिंदे साहेबांनी कशा प्रकारे धोका दिला, जनतेला वाटलं व खरंच धोका दिला तर शिंदे साहेबांचे आमदार निवडून येणार नाही. आणि आपले पत्रकार, मराठी पत्रकार तर कंठापासून बेंबीच्या देठापासून वाढतात की उद्धव ठाकरे साहेबांना प्रचंड सहानुभूती आहे जनतेमध्ये. मग असं जर असेल तर म्हणजे कायला घाबरायचं? यांची जो प्रचंड सहानुभूती जनतेमध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी ते प्रचंड विजय मिळवणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही जनतेच्या याच्यात जा, यांना उगाच नावं ठेवण्यापेक्षा किंवा कोर्ट कचेरीमध्ये पैसे वेळ खर्च घालण्यापेक्षा अनेक फी असेल मोठमोठ्या वकिलांच्या, या प्रचंड पैसा त्याच्यामध्ये घालण्यापेक्षा जे आहे ते आता काय 5, 6, 7, 8 महिने राहिलेले, बरोबर आहे की नाही, हे असे निघून जातील. याच्यात वेळ घालवण्यापेक्षा आपली संघटना मजबूत करायची, जनतेला पटवून द्यायचं की यांनी कशी गद्दारी केलेली आहे, या लोकांनी कसे आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे आणि आम्हाला धोका देऊन कशा प्रकारे आमचं सरकार पाडलेलं आहे, मी आजारी असताना कशा प्रकारे यांनी मला गाफील ठेवून हे याच्यात गेलेले, हे सगळं तुम्ही जनतेला सांगा, आपली संघटना मजबूत करा, जनतेच्या न्यायालयामध्ये जा आणि प्रचंड मताने निवडून येऊन शिंदे साहेबांना दाखवून द्या का खरा गद्दार कोण आहे म्हणून. हे राहिलं बाजूला आणि खोके नोके बोके याला काही अर्थ नाही मित्रांनो. कोर्ट कचेरीमध्ये चल रे माझ्या मागल्या, पुढची तारीख तारीख पे तारीख चालू राहतं, परत पुढची निवडणूक तर हेच राहणार आहे. आणि परत काय ह्या टर्ममध्ये तरी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होणे नाही, ही काळ्या दगडावरची रेग आहे. परंतु म्हणतात ना प्रचंड आशावाद ह्या लोकांना आहे आणि त्याच्यातून काही उपयोग नाही मित्रांनो. म्हणजे जरी कोणाकडून रिझल्ट लागला, कोणत्याही बाजूने रिझल्ट लागला तरी शिंदे साहेबांचं सरकार पडणार नाही, ही आजच्या स्थितीची गोष्ट आहे. आणि त्यांच्यात थोडी जरी चलबिचल असती तरी फडणवीस साहेब म्हणा किंवा अजित पवार साहेब म्हणा किंवा हे जे काही मोठे मोठे नेते ते धुरंधर नेते, त्यांना लगेच कळतंय, तर त्यांनी काहीतरी तजवीज केली असती, काहीतरी हे केलं असतं, तर कोणत्याही त्यांच्या वक्तव्यावरून किंवा याच्यावरून चलबिचल त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत नाही आपल्याला त्यांच्या याच्यामध्ये. त्यामुळे ते निर्धास्त आहे की आपलं सरकार पडणार नाही, आपण पूर्ण वेळ आपली जी टर्म आहे ती पूर्ण करणार आहे आणि परत एकदा पुढच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. असंच जसं आता महायुतीने ठरवलेलं तसंच महाविकास आघाडीने ठरवून पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कंबर कसून महायुतीला कसं हरवायचं किंवा यांचे कसे गद्दारी केलेली हे सांगणं त्यांच्या हातात आहे. पण म्हणताना बुडत्याचा पाय खोलात, तशा प्रकारे सध्या ठाकरे साहेबांची स्थिती झालेली आहे. आपली परिस्थिती काय आहे ते अजून पण ते जाणू शकलेले नाही, त्यामुळे त्यांची हे उद्भवलेलं आहे. आणि मित्रांनो, मीडियामध्ये बसून किंवा टीव्ही चॅनलवर बसून कोणतीही निवडणूक लढवता येत नाही, त्यासाठी मैदानात उतरावं लागतं. आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेऊन त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करून त्यांना आपल्या प्रचारासाठी किंवा आपल्या पक्षासाठी कार्यप्रवण करण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. हे जर केलं तरच पुढच्या निवडणुकीमध्ये ठाकरे साहेबांना यश नाही, तर अन्यथा परत एकदा काय म्हणते ना, बुडत्याचे पाय खोलात, ती स्थिती ठाकरे साहेबांची होणार आहे. असं मित्रांनो, एक बाकी निश्चित ह्या सरकारला धोका नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.